जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP goat and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एका फार्मवरती आलो होतो. तर दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे राहुल शंकरराव खवणे. मी RK Patil गोट फार्मचा ओनर आहे आणि माझ्या गावाचा पत्ता आहे राहणार देवगाव खवणे, तालुका मंठा आणि जिल्हा जालना.
ओनर. तर शेळी पालनामध्ये तुम्ही केव्हापासून सुरुवात केली आणि सुरुवात किती शेळ्यापासून केली होती?
मी शेळी पालनामध्ये 2019ला चालू सुरुवात केलेली आहे. सुरुवात करता वेळेस एक मी 16 बिटलच्या फिमेल आणल्या होत्या आणि एक मेल घेतला होता. म्हणजे 17 नगापासून मी चालू सुरुवात केलेली आहे.
तर बिटलच काय आहे ही जात निवडली? उस्मानाबादी आहेत, इतर जाती आहेत, बारबेरी आहे, सिरोही आहे, तोतापरी आहे, पुन्हा कोटा आहे, ह्या का जात निवडली नाही, बिटलच का? का बिटलमध्ये काय आहे असं तुम्हाला दिसलं बिटल जात निवडली?
बिटल मध्ये सर्वात एक उत्तम गुण म्हणजे शेळी जी एक मोठ्या मापाची आणि मोठ्या स्ट्रक्चरची शेळी असते. दिसायला एकदम छान आणि सुंदर शेळी दिसायला पण असते. विशेष म्हणजे मार्केटिंग, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे मार्केटची शेळीला, बिटल शेळीला मार्केट पाहायला फिरायला गरज पडत नाही एक. आणि दुधाला जी सगळ्यात जास्त दूध देणारी जी कोणती शेळी आहे तर एक नंबर मध्ये बिट्टल येते. वजनवाढीमध्ये एक नंबरला जर म्हणलं तर बिट्टल येते. बिट्टल उंचीला जर म्हणलं तर एक नंबरला बिट्टल येते. म्हणजे सगळीकडून जर पाहिलं तर एकदम उच्च दर्जाला बिट्टल ही जात येते.
आता बिटल प्रॉपर टॉप क्वालिटीची बिटल निवडायची म्हणलं तर तुम्ही त्यामध्ये काय गुणधर्म बघता?
एकदम टॉप क्वालिटीची शेळी जर निवडायची म्हणलं तर तिच्यात एक तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्ट्रक्चर तिचं. जितके मोठ्या मापाची शेळी असेल तितकी चांगली शेळी आहे. एक नंबरला स्ट्रक्चर येते, दोन नंबरला तिचे कान येते. कान म्हणजे कान चांगले, कमीत कमी कानाची साईज 16 इंचाच्या जास्त, 16 इंचाच्या समोर पाहिजे. 16, 17, 18, 19, 20. आणि त्याच्यानंतर दूध.
बिटलची जी चांगली एकदम टॉप शेळी एकदम.
आता सुरुवातीला जर ते तुम्ही ते गुणधर्म बघून शेळ्या निवडतात, सुरुवातीला तुम्ही 16 शेळ्यापासून चालू केलं होतं.
निवडतो.
सुरुवातीला तुम्हाला काय प्रॉब्लेम आल्या किंवा काय अडचण आल्या, त्याला कसं फेस केलं?
सुरुवातीला काय काय होतं माहितीये का, मला जास्त काही माहिती नव्हती शेळी पालनातली. शेळी पालनातली माहिती नसल्यामुळं मी बऱ्याच अडचणी आम्हाला समोर फेस कराव्या लागल्या. जसं की आम्हाला शेळी कशी निवडायची हे सगळ्यात मोठा प्रश्न, म्हणजे माहितीच नव्हती काहीच. आम्ही घेतलं, थोडंफार सल्ले घेतले, हे केलं, पण आम्हाला स्वतः काही अनुभव नव्हता. त्यावेळेस मी 16 शेळ्या घेतल्या होत्या, त्याच्यातून माझ्या 8 शेळ्या फॉल्टी निघल्या होत्या. ते तिथून मला स्वतःचा अनुभव ज्यावेळेस आला, त्याच्यानंतर मला एक वर्ष अनुभव यायला लागले. त्याच्यानंतर मी हळूहळू हळूहळू आता इथपर्यंत आलेलो आहे.
16 शेळ्या जी खरेदी केल्या होत्या सुरुवातीला, ते कुठल्या फॉर्महून केल्या होत्या किंवा बाहेरून केल्या होत्या, बाहेर राज्यातून का आपल्या इथूनच केल्या होत्या महाराष्ट्रामध्ये?
मी जे 16 शेळ्या घेतल्या होत्या ते पंजाबवरून घेतल्या होत्या. पंजाबवरून घेतल्यावर तिथून आम्हाला थोडी फसवणूक झाली आमची, पण नंतर नंतर उत्पन्न दिलं त्यांनी पण.
आता पंजाब आपल्यापासून लांब आहे, तर तिथून आपल्या इकडं आणल्या शेळ्या तर आपण सेट कशा करतात?
सेट सगळ्यात आधी सांगायचं म्हणजे मी एक स्वतः वेटरनरी आहे, मी स्वतः वेटरनरी डॉक्टर आहे आणि मी 7-8 वर्ष प्रॅक्टिस पण केलेली आहे. त्याच्यामुळे माझा अनुभव त्याच्यात मला थोडाफार कामी आला. तर त्या सेट करायच्या शेळ्या जर म्हणला तर तिकडून आलेल्या खाद्यात आणि आपल्या खाद्यात भरपूर फरक असतो.
हा हा तेच म्हणलं.
तर खाद्य आपल्याला सहसा खाद्य आपल्याला 7 ते 8 दिवस तेच द्यावं लागेल. एक तर खाद्य आपल्याला त्यांचं जे चालू होतं का खाद्य, तेच 50% चारा तो आणि 50% आपला आपला चारा, असं मिक्सचर करून हळूहळू शेळ्याला इकडल्या चाऱ्याची सवय लावावी लागते.
तिकडे काय चारा राहतो आणि आपल्या चाऱ्यामध्ये काय फरक राहतो?
तिकडं मुख्य चारा जर म्हणलं तर तिथं डेक नावाचं झाड आहे, त्याला आपण लिंब म्हणतो किंवा मोठा लिंब, लिंबाड्या झाड म्हणतो आपण.
हा हा
ते एक मुख्य चारा आहे त्यांचा. आणि पंजाबमध्ये शेळ्या 100% शेळ्या ज्या आहेत का ज्या फिरस्तीच असतात, बंदिस्त शेळ्या तिथे नाही आहेत.
हा, आता आपल्या इकडे कोणती पद्धत वापरता तुम्ही? बंदिस्त पद्धत आहे का तुमच्याकडे अर्धबंदिस्त पद्धत आहे?
आम्ही अर्ध बंदिस्त पद्धत वापरतो.
तर तुम्ही तुमचा दिवसाचा दिनक्रम असेल किंवा जे काही तुमच्या शेडचं व्यवस्थापन आहे दिवसाचं दिनचर्या, ते कसं राहतं?
आम्ही सकाळी 6 वाजता इथं मी फार्मवर येतो. त्यावेळेस 6 वाजता आल्याच्या नंतर सगळ्यात आधी आम्ही आल्या आल्या 6 वाजता एकदा त्यांना खुराक देतो शेळ्याला. म्हणजे खुराकामध्ये आम्ही मक्का, हरभरे आणि सोयाबीन या 3 दाण्यांची निवड केलेली आहे. हे 3 दाणे आम्ही सकाळी सकाळी खुराक देतो. खुराक दिल्याच्या नंतर शेळ्यांनी बाहेर उन्हाला ऊन खायला सोडतो 1 ते 2 तास. त्यामध्ये त्या रवंथ करतात, एक थोडा आराम करतात. त्याच्यानंतर आम्ही त्याला पाणी प्यायला देतो. पाणी प्यायल्याच्या नंतर आम्ही जवळपास 2 वाजेपर्यंत शेळ्या काही सोडत नाहीत बाहेर.
2 वाजता शेळ्या चरायला सोडतो. चरायला सोडल्याच्या नंतर त्या शेळ्या 5 वाजेपर्यंत चरून येतात. 5 वाजता चरून आल्या की इथं आल्यावर आम्ही कोट्यावर त्यांना चाऱ्याचं नियोजन करून ठेवतो तोपर्यंत. दावणीत घास टाकणे हो किंवा तुरीचा भुसा, हरभऱ्याचा भुसा हे टाकून ठेवतो आणि मग त्या रात्रभर ते खातात.
म्हणजे सुक्या चारामध्ये कोणता चारा आहे आणि वल्ल्या चारामध्ये कोणता चारा देतात तुम्ही?
आता शेडवर आमच्याकडे शेळ्यांनाच खाण्यासाठी मेथी घासे, दशरथ घासे आणि नेपियर गवत आहेत. नेपियर मध्ये आमच्याकडे हाफरेड नेपियर आहे, 4G bullet एक आहे आणि फुल रेड नेपियर एक आहे.
हा हा
हे असे गवत आहेत. आणि सुक्या चाऱ्यामध्ये आमच्याकडं तुरीचा भुसा प्रामुख्याने जास्त आहे, त्याच्यानंतर चना भुसा आहे आणि सोयाबीनचा भुसा आहे आणि परत जो कडवळ आहे, कडबा, कडब्याची कुट्टी एक देतो आम्ही त्यांना.
बरं, आता यांना खुराक देतात, त्याचं काही प्रमाण वगैरे ठेवलेलं आहे का तुम्ही?
हा, प्रमाण साधारणतः मोठ्या मापाची शेळी असती ना तिला 300 ग्राम आणि छोट्या मापाची शेळीला 150 ते 200 ग्राम खुराक असा आम्ही देतो.
आता बिटल शेळ्यामध्ये काही प्रॉब्लेम जर असेल, आजार असेल, व्यवस्थापन असेल किंवा रोग प्रतिबंध झाला तर मग लस असतील किंवा त्याचा तुमचा उपक्रम कसा चालतो?
बिटल मध्ये आम्ही व्हॅक्सिनला सगळ्यात आधी, कोणत्याही शेळीमध्ये व्हॅक्सिनला सगळ्यात आधी प्राधान्य द्यायला पाहिजे. तर आम्ही PPR, FMD आणि ETTT ह्या 3 लसीकडे जास्त लक्ष देतो आणि ह्या 3 लसी वेळ वेळ झाली की करून घेतो.
PGTT. आता सुरुवातीला तुम्ही चालू केलं होतं, आता ह्याचा बेसिक विचार करायला गेला शेळी पालनामध्ये तर आपल्या नॉर्मल जे शेळ्या आहेत, उस्मानाबादी असेल किंवा गावरान असतील, त्याच्यामध्ये आणि बिटलमध्ये वजनामध्ये काय फरक आहे?
बरोबर आहे. आता पहा, साधारणतः पिल्ल्यापासून जर सांगायचं म्हणलं तर गावरान शेळीचं पिल्लू चांगल्या सोयीवरच, चांगल्या आईच्या दुधाच्या शेळीचं पिल्लू जे आहे का ते 3 ते 3.5, जास्तीत जास्त 4 किलो पर्यंत महिन्याला वेट गेन करते. आणि बिटलचं जर पिल्लू जर म्हणलं तर जन्मातच ते 6 किलो पर्यंत पिल्लू असते. 5 किलो, 6 किलो, 4 किलो, 4 किलोच्या पुढेच 5 ते 6, 7, 7 किलो पर्यंत पिल्ल पडतात. तर तिथून पुढं महिन्याला, प्रत्येक महिन्याला चांगल्या शेळीचं जे पिल्लू आहे ते कमीत कमी 7-8 किलो वाढते आणि चांगले जास्तीत जास्त 10-12 किलो पर्यंत पिल्लू महिन्याला वाढते. तर साधारणतः आपण कटिंग मार्केटला जरी पण बिटलचं काम केलं तर एकदम चांगलं आहे.
आता आपल्याला बोकडाची निवड करायची आहे म्हणजे ब्रिडिंगसाठी, तर बोकडाची निवड करायची म्हणलं तर त्या बोकडामध्ये काय गुणधर्म असायला पाहिजे?
बोकड पहा, बोकड एक तर दोन दाताच्या पुढचा बोकड पाहिजे. ज्यावेळेस शेळीला भरवायचे त्यासाठी बोकड परिपक्व पाहिजे, दोन दाताच्या समोर. आणि बिटल मध्ये जर बोकडची निवड करायची म्हणलं तर त्याच्या नाकाचा पंच फेस, शिंगाची साईज, बदामीचा जाड शिंगामध्ये, कानाची लेंथ, त्याची बॉडीचं स्ट्रक्चर, त्याची लांबी, रुंदी आणि उंची, हे सगळं पाहून निवड करायला पाहिजे.
बरं, आता आपण शेळी लागवड करायची आहे बिटलची, पहिला ऋण. तर पहिला ऋण शेळीची लागवड असेल तेव्हा कोणत्या वयामध्ये असेल किंवा काय बघून लक्ष नाही असतील, आता ते कोणत्या टायमामध्ये भरली पाहिजे?
बिटलची जी पाट आहे तर ती पाट साधारणतः आमच्या अनुभवानुसार आम्ही अगोदर 10व्या 9व्या महिन्यात पाट लागवड करत होतो. पिल्लू जे आहे का 6व्या महिन्यापासून नीटवर येते.
हा हा
तर आम्ही 9व्या 10व्या महिन्यात आधी लागवड करायचो आदत मध्ये. तर त्याच्यात आम्हाला पिल्ल्याच्या शेळीनं पिल्ल टाकण्याची, पिल्ल फेकण्याची, ज्यावेळेस डिलिव्हरी होती त्यावेळेस जे प्रॉब्लेम येतात आणि पिल्ल्याची जी वजन वाढ आणि उद्या जे शेळीचं दूध आहे त्याच्यात खूप मोठा फरक वाटू लागला. म्हणजे जी क्वालिटी भेटेना गेली. आणि ज्यानंतर आम्ही 2 दात 4 दातावर जी शेळी क्रॉस केली तर तिच्यात आम्हाला असं भयानक असं एक तर शेळी पण चांगली बनायला लागली. आणि शेळी बनल्याच्या नंतर तिला दूध पण चांगलं येऊ लागलं आणि जे पिल्ले आहेत ते एकदम सुदृढ. आणि ज्यावेळेस 6व्या 7व्या महिन्यात आम्ही शेळी लावलेली एक पिल्लू देत होती, ती पिल्लू आता जी आम्ही 2 दातावर 4 दातावर जी पाट लावतो ती आम्हाला डायरेक्ट 2 पिल्लं द्यायला लागली. आणि दुधात खूप मोठा फरक पडायला आणि शेळी जी आहे का ती जास्त उंची हाईट जास्त करायला लागली आणि वजन वाढ करायला लागली, म्हणजे चांगली शेळी व्हायला लागली.
म्हणजे कमी वेळात लावलं तर म्हणजे शेळी बनत नाही चांगली.
नाही बनत.
आणि जास्त टाइम घेऊन लावला म्हणजे 2 लावाच्या पुढून जर लावली शेळी तर शेळी वेट गेन करते आणि तसेच पिल्ले पण चांगले पडतात.
वेट गेन करते, पिल्ल पण चांगली पडतात.
तर पहिल्या वेताला जरा का टाइम घेऊन जर लावलं तर तसं म्हणलं तर एक पिल्लू देते.
एक पिल्लू देते.
डबल वेत होण्याच्या अगोदर म्हणजे लवकर जर लावलं आपण तर डबल वेत होईल शेळीचा.
डबल वेत होईल.
तर सिंगल वेत जर घेतला आपण तर तेच 2 पिल्लं देते आणि वेट गेन पण तिला चांगला आहे, शेळी पण बनते.
आणि पिल्लांची परत पिल्लांची जी क्वालिटी आहे ती पण जास्त चांगली येते.
हा, त्याच्यामुळे आपल्याला तसा विचार करायला गेलं तर उशीरला लावलेला आपल्याला
शेळी कमीत कमी पाट जी आहे का 14 महिन्याच्या समोरच पाट लावायला पाहिजे.
म्हणजे रिझल्ट चांगला भेटेल आणि पिल्ले वगैरे चांगली पडतील.
रिझल्ट चांगला भेटते. हा, पिल्ल चांगली पडते.
तर आता हे तुमच्या एकदम शेळ्याचं जे शेड वगैरे आहे ते एकदम साध्या पद्धतीने तुमचं दिसल्या म्हणजे दिसते.
हम्म. हा.
ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतः म्हणजे हे ठेवायचं म्हणून ठेवलंय का काही फरक वगैरे करायचं आहे?
हे शेड करण्याचा पाठीमागे दोन उद्देश आहेत आमचे. का एक तर बजेट कमी होतं स्टार्टिंगला. बजेट कमी होतं. आम्ही आज 35,000 रुपयात शेड उभा केलेला आहे आणि नॅचरल हा शेड उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात गरम असं राहतो, त्याच्यामुळे एक केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे एक बजेट, आपलं बजेट पण कमी होतं. शेडला एक 7-8 लाख रुपये घालूच तर त्याच्यात आपण शेळ्याची क्वांटिटी वाढवली आणि शेळ्यामध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट केलेले, शेडमध्ये कमी केलेले.
आता सध्या क्वांटिटी किती आहे शेळ्याची?
शेळ्या सध्या माझ्याकडं 60 शेळ्या आहेत छोट्या मोठ्या, पाटी आणि शेळ्या धरून. मदर स्टॉकच्या माझ्याकडे 25 शेळ्या आहेत.
आता हे जे पिल्लू आहे हे कोणत्या ब्लड लाईनचं आहे?
हे आता 15 दिवसाचं पिल्लू आहे आणि हे आपल्या घरच्या ब्लड लाईनचं आहे. जो आपण ब्रीडर बनवलाय त्याचं नाव गरुडा ठेवलेलं आहे आणि तो गब्बर ब्लड लाईनचा बोकड आहे.
गब्बर कुठला आहे?
गब्बर पुण्याचा आहे बोकड. हा, तो मी माझा मित्र होता अमोल मुंजवर, त्यांनी ते पिल्लू घेतलं होतं छोट आणि हळूहळू तो जसा चांगला बनला आणि चांगला झाला, आता त्याची ही परिस्थिती आहे. हा बोकड आहे. आता याची उंची एकतर 46 इंच आहे.
46 इंच.
हा, कानाची लांबी आहे 19 इंच.
कानाची लांबी वगैरे किती? 19 इंच.
आणि जाड शिंग, दबलेले शिंग आहे त्याचे. आणि जी पोळी आहे का ती पण एकदम म्हणजे बोकडाची निवड जर करायची असेल तर या असा बोकड पाहिजे साधारणतः.
आता हे किती दातावरती आहे?
आणि हा 4 दातावर आहे आता.
वजन किती असेल याचा अंदाजे?
वजन आता याचं 100+ असेल.
हे पिल्ले पडले आहे त्याचे ना?
आता हे पिल्ल त्यांचे आहेत.
हे आपण दुसरं कुठं?
आता त्याचे पिल्ले यायला लागलेत आपल्या फार्मवर, इतके दिवस पिल्ल नव्हते.
वजन काय असेल याचं पिल्लावर?
आता हे 15 दिवसाचे पिल्ले आहेत. यांचं 17-18 किलो वजन आहे.
जड आहे चांगलं.
17-18, 18, 19, 20 किलो याचं. आता हे जे पिल्लू आहे आता 19 किलो.
हे 15 दिवसाचे आहेत ना फक्त?
हा, हे फक्त 15 दिवसाचे पिल्लू आहे.
फार्म.
हे पिल्लू जन्मातच 7 किलोचं पडलं होतं.
हे हे आणि ते ना?
नाही नाही, ते समोरच.
बिटल शेळ्यासाठी वार्षिक खर्च किती लागतो?
म्हणजे कसा खर्च?
म्हणजे आता खुराक असेल किंवा व्यवस्थापनासाठी असेल, आजार उपचार असतील त्या संदर्भात.
साधारणतः आपल्याकडे 25 शेळ्या आहेत, त्यांच्याबद्दल सांगू शकतो.
हा हा.
शेळीला साधारणतः एका शेळीचा जर खर्च जर म्हणायचं झालं तर जास्त काय आता आम्ही फिरस्ती शेळ्या आहेत आमच्या, अर्धबंदिस्त आहे, त्याच्यामुळे आमचा खर्च एकदम कमी झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चारा जो आहे तो स्वतः शेतातला चारा आहे आपल्या, विकत घ्यायचा काय असा चारा आहे, फक्त जो आहे तो खुराक.
हम्म.
खुराकामध्ये मका शेळीला एक अर्धा किलो एक दिवसाची जर समजा धरली तर आता मक्काचे 2000 रुपये भाव असतील. ते साधारणतः एक 50 किलो मका एका शेळीची एक वर्षीच धरायची. 1000 2000 रुपये एका वर्षाचा खुराकाचा एका शेळीचा खर्च येतो.
आणि हे विचार करायला गेले की शेळीचा 1-2 हजार रुपये खर्च येतो. पुन्हा लसीकरण असतील किंवा काही जर हे झाला, आजार वगैरे असेल, उपचार केला आपण त्या टायमाला.
औषधं असतील. हा, ते महत्वाची गोष्ट आहे. एक तर लसीकरण जर झालेलं असेल तर आजार येत नाही. आणि जर वेळेवर शेळीला ज्या दिवशी आजारी शेळी जे पहिल्या दिवशी पडली त्या दिवशी जी शेळी एका गोळीवर नीट होती, जर त्यांना उशीर जर झाला तिला पाहायला तर तिला 2-3 हजार रुपये पण लागू शकते. तर आमच्याकडे थोड्या शेळ्या आहेत, आम्ही प्रत्येक शेळीकडे पर्सनली लक्ष देत होतो. त्याच्यामुळे आमचा मेडिसिनचा जास्त खर्च नाहीये.
आणि स्वतः डॉक्टर असल्यामुळं तेवढा हे काही होणार नाही.
आणि त्याच्यामुळे आम्ही स्वतः प्रॅक्टिशनर असल्यामुळं बराच फरक पडतोय.
आता हे ह्यांच्यासाठी एवढा खर्च येतो एका शेळीसाठी. तसंच एका शेळीपासून वार्षिक उत्पन्न, एका शेळीपासून वार्षिक उत्पन्न खर्च 2 ते 3 हजार रुपये लागतो.
2 ते 3 हजार रुपये एका शेळीचा खर्च आहे. आणि
तर वार्षिक उत्पन्न एका शेळीपासून किती होतं?
आता या शेळीचा आता हिनं दोन जर पिल्लं दिले, हा ब्लड लाईनचा माल आहे, हा शोकचा माल आहे. हिच्या पिल्ल्याची साधारणतः 20,000 रुपये एका पिल्लाची किंमत धरायची. ती दोन पिल्लं देते पाट आता. आता फर्स्ट टाइम लोड आहे, चार दातावर एक 40-41 इंच उंची झाली आहे त्याची. तर हिचं आम्हाला साधारणतः अपेक्षित हिचं उत्पन्न एका वेताचं 40,000 रुपये.
एका वेताला 40, 3,000 रुपये खर्च येतो. शेळी शेळी आपली कायम राहते.
कायम राहते.
हा, तर शेळी पालन हा व्यवसाय बिटल असेल किंवा कोणतीही जात असेल, कोणत्या व्यवसाय पुढील जरी शेतकरी आहेत किंवा जे काही प्रेक्षक आहेत किंवा नवीन शेळी पालक ह्या क्षेत्रामध्ये उतरणार आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? कोणत्या जातीबद्दल, आपल्या बिटल जातीमधील काय काय आहे नेमकं आणि ते कसं पटवून सांगा.
आता कसं आहे माहिती का, आता बिट्टलचं सध्या क्रेज आहे. क्रेज आहे आणि ते क्रेज असायला पाहिजे, कारण शेळी त्या जातीची आहे. म्हणजे शेळी त्या क्वालिटीची आहेत. आणि त्याच्यामुळं जर नवीन शेळी पालक जर बिटल मध्ये उतरू इच्छित असाल तर अवश्य उतरा. तुम्ही उद्या ज्यावेळेस कटिंग मार्केटला जरी शेळी गेली तरी पण तुम्हाला गावरान शेळीपेक्षा ही जास्तच पैसे करून देणार शेळी.
कारण वजन वाढ जास्त आहे ना.
वजन वाढ जास्त आहे आणि दूध जास्त आहे शेळीला.
तर तुमच्या बोकडाची काय खासियत आहे? ते बोकडाची खासियत सांगता का?
आता बोकड बाय बोकडाची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे आमचा बोकड जो आहे का, पिल्ले खूप छान टाकतोय.
बिटलचा.
पिल्लू त्याचे आता जन्मताच 5-6, 6-7 किलोचं पिल्लू पडायला लागले. आणि जन्मताच पिल्ल्याच्या कानाची लेंथ ही 10-11 इंच कानाची लेंथ पडायला लागली.
त्याच्यामुळं क्वालिटी जी आहे तो बोकड आम्हाला चांगली द्यायला लागलाय आणि अपेक्षा जशी आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा होती तशी ते आम्हाला पिल्ल द्यायला लागलाय.
आता ह्या बोकड मी खरेदी करते वेळेस कितीला केला होता, काय त्या टायमाला दातावर होता का आजच होता?
ज्यावेळेस मी दोन दातावर हा बोकड खरेदी केलेला आहे. दोन दातावर आजी त्याची आता किंमत काय आज होणारच नाही, कारण आता हा बोकड म्हणजे अनमोल आहे आमच्यासाठी.
हा, कुठून आणला होता?
हा मी माझे मित्र आहेत अमोल मुंजवर, त्यांनी छोटं पिल्लू घेतलं होतं गब्बरचा जो फार्म आहे त्यांच्याकडून. आणि ज्यावेळेस दोन दातावर बोकड आला त्यावेळेस याची खरेदी मी केली होती.
तर तुमचं पुढील 2 ते 3 वर्षामध्ये असेल किंवा 5 वर्षामध्ये असेल, तुमच्या फार्मचं गोल्स काय आहेत किंवा तुमचं फार्म कोणत्या लेवलला नेणार आहात तुम्ही?
आता सगळ्यात आधी आपल्याला मोठा शेड बांधायचा आहे. शेड बांधल्याच्या नंतर
शेड हायटेक राहणार आहे का तुमचं साध्या पद्धतीने राहणार?
नाही, आता जे आता आपण बऱ्यापैकी आता अचीव केलेलं आहे आज शेळी पालनातून जे आपल्याला करायचं होतं तिथपर्यंत.
ग्राउंड लेवल.
आता आपली आता शेडची वेळ आली. शेड आपण करणार तर हायटेक शेड करणार आहे. कमीत कमी 8 इंच 8 फूट उंचीवर शेड करणार आहेत हायटेक मध्ये.
आता सध्या तुमच्याकडे एक 50 ते 60 आहेत. म्हणजे मदर स्टॉक असेल सगळ्या शेळ्या मिळून, लहान मोठे.
हा, लहान मोठे मिळून 50 ते 60 शेळ्या.
तर हा भविष्यात काय प्लॅनिंग आहे की कुठपर्यंत वाढवायचे तुम्हाला?
मदर स्टॉक मध्ये आपल्याला 50 शेळ्या करायच्या मदर स्टॉक मध्ये. आणि पूर्ण एकूण संख्या साधारणतः 100 पर्यंत सांभाळता आली पाहिजे असे शेड, असे एक साधारणतः करायचं
तर असं तुमचं म्हणजे शेड्यूल असेल किंवा व्यवस्थापन असं चालू आहे आणि भविष्यात तशा गोष्टी तुम्ही करणार आहात.
करायचं आहे. हो,
तर मित्रांनो, आपण आता वेटरनरी प्रॅक्टिसर आहे ते आमचे सहकारीत म्हणा किंवा आमचे मित्र म्हणा, तर ह्यांचं अशा पद्धतीने एक बिटलचा फार्म आहे आणि ह्यांचं व्यवस्थापन असं अशा पद्धतीने एक 50+ क्वांटिटी आहे यांच्याकडे, ते अशा पद्धतीने चालते. आणि फिरस्ती शेळ्या आहेत, अर्धबंदिस्ती, म्हणजे ह्यांनी सांगितलं सगळं व्यवस्थापन वगैरे, तर अशा प्रकारे यांचं शेड्यूल असेल चालतं. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी शेती आणि शेती पूरक व्यवसायासाठी आपल्या SP goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि तुमच्या काही शेळ्या वगैरे असतील किंवा बोकड असतील, पिल्ले असतील, काही विक्रीसाठी वगैरे आहेत का, काही प्रेक्षकांना पाहिजे असतील तर?
आता नवीन शेळी पालकांसाठी आपल्याकडं नवीन ज्या 10 ते 12 महिन्याच्या पाठी विक्रीसाठी आहे आणि त्याच्यात बोकड पण आहेत. तर पाठीची क्वालिटी तुम्हाला दाखवायची झाली तर आपल्याकडे आता या आदत आदत 10-10 महिन्याच्या पाठी येतात. खाली बसून आता ह्या अशा पार्टी आहेत पहा. आता याची कानाची लांबी पहा, नाकाचा पंच फेस, हे ते शिंग, हे ते सगळं पाहू शकता तुम्ही. आता ह्या पाटी आपल्यासाठी सध्या विक्रीसाठी आहे. या आता आपल्याकडे एक 18-19 पाटी आहेत विक्रीसाठी. जर कोणाला लागत असेल तर RK Patil गोट फार्मला भेट द्या.
तुमचा नंबर एकदा सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 808038, 8080384519.
80803845 19.
19. हा.
तर मित्रांनो, ज्यांना कुणाला पाटी किंवा बोकड खरेदी करायचे असतील तर आमच्या सहकारी डॉक्टर साहेबांना फोन करा आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून, संपर्क साधून तुमच्या प्रकारे व्यवहार करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला काय नाही ते कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया लवकरच आपण एका पुढील व्हिडिओमध्ये.